जालिम खुद को खुदा समझ बैठे थे, इसके एक वार से सब कब्र में लेते हैं. जितना चाहे तू मुड़ के देख ले, हर एक युग में राजा है वो, शूर धरोहर पास है उसके. तू क्या मैं क्या, हट जा हट जा. तूफान सीना ठोक कर टक्कर से, तूफान पूरे धूमधाम भीड़ पत्थर से, तूफान एक लहर फूट फट भीतर से, तूफान उन्हें फाड़ फाड़ के समा.
जगन सोनवणे जर म्हणत असतील की पंचवीस झाले असतील, पन्नास झाले असतील, तर हा त्यांचा आकडा त्यांनी कुठून आला मला माहिती नाही. पण तो कायदा सुव्यवस्था राखणं हे पोलीस स्टेशनचं काम आहे, पोलीस प्रशासनाचं काम आहे आणि त्याबाबत काळजी घेणं हे आमदार सावकारे निश्चितपणे घेत आहेत. आजही तुम्ही बघत असाल कधीही संजय भाऊ सावकारेंनी कोणत्या गुन्हेगाराला, कोणत्या अपराध्याला पाठीशी घातलेलं नाहीये. आणि ज्यांना असं वाटत असेल की आमदार सावकारे पडतील, त्यांनी माझ्याशी पैज लावावी, त्यांनी त्यांच्या कुवतीप्रमाणे पैज लावावी, मी तयार आहे.
जगनभाई सोनवणे यांची पत्रकार परिषद झाली. त्यांनी सांगितलं की संजयजी सावकारे यांच्या कारकिर्दीमध्ये पंचवीस मर्डर झालेले आहे आणि संजय सावकारेजी पुन्हा निवडून येणार नाही, कारण नवनीत राणा असेल, पंकजाताई मुंडे असतील, या सुद्धा पडलेले आहे. त्याप्रमाणे या ठिकाणी संजयजी सावकारे निवडून येणार नाही.
हे बघा, या देशात लोकशाही आहे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेल्या संविधानाला मानणारा भारतीय जनता पक्ष आहे. त्यामुळे या देशामध्ये आपण बघितलेलं असेल, लोकांनी लोकांसाठी लोकांसाठी निवडलेलं हे राज्य असतं आणि अशा वेळेस जय पराजय चालू असतात. अनेकांचे आम्ही पराभव पाहिलेले आहेत, परंतु कार्यकर्ता म्हणून आम्हाला ठाम विश्वास आहे ना. जे म्हणत असतील की निवडून येणार नाही, हे पडले ते पडले, पण निवडून सुद्धा आलेले आहेत ना. आजही भारतीय जनता पक्षाचं तिसऱ्यांदा सरकार आलं, या गोष्टीकडे दुर्लक्ष करता येणार नाही. त्याच विश्वासावर आम्हाला विश्वास आहे की आदरणीय आमदार संजय भाऊ सावकारे ह्या विजयाचा चौकार हाणल्याशिवाय राहणार नाही आणि त्यांचा विजयाचा चौकार आता कोणी थांबवू शकणार नाही. आणि राहिला कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न, तर कायदा सुव्यवस्थेच्या संदर्भामध्ये आमदार संजय भाऊ सावकारे जेवढे संवेदनशील असेल, मला वाटत नाही की कुठल्या कोणत्या आमदारांनी या बाबतीमध्ये इथपर्यंत आतापर्यंत कुठे काम केलेलं असेल. आजही तुम्ही बघत असाल कधीही संजय भाऊ सावकारेंनी कोणत्या गुन्हेगाराला, कोणत्या अपराध्याला पाठीशी घातलेलं नाहीये. उलट पक्षी कधी त्यांनी वरपर्यंत गृहमंत्र्यांपर्यंत चर्चा करून या शहरात कशी शांतता नांदेल याबाबत प्रयत्न केलेले आहे. आणि आता जर कोणी म्हणत असेल की पंचवीस खून झाले, पन्नास खून झाले, तर हा कायदा सुव्यवस्था प्रश्न कोणत्या एकटा आमदारांचा नाही, या भुसावळकर जनतेचा आणि प्रत्येक पक्षातल्या कार्यकर्त्यांचा आहे. कारण हे शहर सर्वांचं आहे. मतदान मागताना तुम्ही सर्वांकडे जाता, तर सर जबाबदारी घेण्याची जबाबदारी बी सर्वांचीच आहे. जगन सोनवणे जर म्हणत असतील की पंचवीस झाले असतील, पन्नास झाले असतील, तर हा त्यांचा आकडा त्यांनी कुठून आला मला माहिती नाही. पण तो कायदा सुव्यवस्था राखणं हे पोलीस स्टेशनचं काम आहे, पोलीस प्रशासनाचं काम आहे आणि त्याबाबत काळजी घेणं हे आमदार सावकारे निश्चितपणे घेत आहेत. यापूर्वी काय होतं या शहराची स्थिती आणि आज काय स्थिती आहे हे सर्वांना माहिती आहे. कुठेतरी पूर्वी गुंडगिरी होती, काय काय होतं, आज ते गाव शांततेनं नांदते, परंतु अशा काही घटना घडतायत त्यात भारतीय जनता पक्षाचंच नुकसान होतंय. आमच्याच भारतीय जनता पक्षाचे नगरसेवक त्यात मारले गेलेले आहेत. त्यामुळे निश्चितपणे आम्ही कोणत्याही गुन्हेगारांना पाठीशी घालत नाही. उलट जे गुन्हेगार असतील त्यांना फासावर लटकवा. जे असे काही देशविघातक कृत्य करत असतील, शहराची शांतता बिघडवत असतील, अशांना पोलिसांनी कडक कारवाई करावी अशी भारतीय जनता पक्षाची सदोदित मागणी आहे.
त्यांचं म्हणणं आहे I P S अधिकारी मी आणेल आमदार झाल्यानंतर, मग संजयजी सावकारे साहेब आणू शकत नाही का?
आता मराठीत एक म्हण आहे, आत्याबाईला मिशी असता तर मी तिला काका म्हटलं असतं. आता आमदार होण्यासाठी जनतेसमोर जावं लागतं. मी आता मी उद्या म्हणेल की मी पंतप्रधान होणार आहे आणि मग मी या देशाचा असं सोन्याचे पत्र लावून देईल, याला अर्थ नाही ना. तुम्ही तुमची तुम्ही कधपर्यंत निवडून जाल, ते निवडून जाल याचा निर्णय जनता घेणार आहे. तुम्ही अजून बारे आमदार झाले त्याच्या अगोदर जर तुम्ही म्हणत असाल की मी हे करेल ते करेल तर तुम्ही ठीक आहे, हे एखाद्या प्रचारासाठी म्हणणं ठीक आहे, परंतु आम्ही कार्यकर्ता म्हणून आम्हाला विश्वास आहे ना की आमदार संजय सावकारेंशिवाय पर्याय नाही, हेच निवडून येतील. त्यांच्यासमोर जनतेचा विश्वास आहे, त्यांच्या माध्यमातून हजारो कोटीची कामं या शहरात या मतदारसंघात सुरू आहेत. आणि ज्यांना असं वाटत असेल की आमदार सावकारे पडतील त्यांनी माझ्याशी पैज लावावी, त्यांनी त्यांच्या कुवतीप्रमाणे पैज लावावी, मी तयार आहे.
हो, I P S अधिकारी बद्दल काय सांगाल? I P S बोललेत,
या शहरामध्ये I P S अधिकारी असोत किंवा महाराष्ट्र शासनाचे प्रतिनिधी असो, आपल्या पोलीस असोत, आमचा पोलीस प्रशासनावर विश्वास आहे. पोलीस प्रशासन त्यांचं योग्य काम करत आहे. जिथं कुठे चुकत असेल तिथं सुद्धा आम्ही निश्चितपणे पोलिसांच्या पोलिसांना सूचना देऊ, परंतु आज रोजी पोलीस प्रशासन योग्य रीतीने काम करत आहे आणि एखादा I P S अधिकारी आले तरी काही हरकत नाही, परंतु हा आमदारकी किंवा कार्यक्रम भाजप किंवा कुठल्या पक्षाचा कार्यक्रम नसून हा पोलीस प्रशासनाचा कार्याचा भाग आहे, तो ते ते बघते. विरोधकांकडनं आम्ही चांगली अपेक्षा करत नाही. आम्ही निवडणूक आमच्या कार्यकर्त्याच्या भरोशावर आणि भुसावळकर जनतेच्या भरोशावर निवडणूक लढवतो. आमचे जे विरोधक असतील ते त्यांची विरोधाची भूमिका मांडत असतील, आम्ही त्यांची भूमिका त्यांना लखलाभ. आम्हाला विश्वास आहे, आम्ही कार्यकर्ते आहोत, आम्ही ग्राउंड रूटवर काम करणारे, आम्ही रस्त्यावर उतरून काम करणारे कार्यकर्ते आहेत. आमदार संजय भाऊ सावकारे यांची प्रतिमा आणि त्यांनी केलेली विकास कामे आणि या शहराच्या जनतेशी जुळलेली असलेली त्यांची नाळ यामुळे त्यांचा पराभव अशक्य आहे. ते निश्चितपणे निवडून येतील. हे जे नेहमी म्हणणार आहेत हे निश्चितपणे कुठंच त्यांच्यासमोर टिकाव जाणार नाही.
अंगावर आला शिंगावर घेऊ दणका देऊन तुला. सबका टाइम आएगा भावा, का तू करतो दगा, का तू करतो दगा? इथं तिथं यहाँ वहाँ देखू जहा, हाय आपलीच हवा. इथं तिथं यहाँ वहाँ देखू जहा, हाय आपलीच हवा. इथं तिथं यहाँ वहाँ देखू जहा, हाय आपलीच हवा.
संकल्प बोल के हम तो निकल पड़े, हर द्वार खोल के गगन कहे विजय भव. गगन कहे विजय भव.
गरजू दे आज तोच आवाज, ऐकून हा कहे रान उठू दे. नाद घुमू दे कमळ फुलू दे, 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 नाद घुमू दे कमळ फुलू दे. अंगावर आला शिंगावर घेऊ दणका देऊन तुला. सबका टाइम आएगा भावा, का तू करतो दगा, का तू करतो दगा? इथं तिथं यहाँ वहाँ देखू जहा, हाय आपलीच हवा. इथं तिथं यहाँ वहाँ देखू जहा, हाय आपलीच हवा. इथं तिथं यहाँ वहाँ देखू जहा, हाय आपलीच हवा. बांधून आज उशाला झालो पावरफुल, आम्ही भीत नाही कुणाच्या बाला, करू बत्ती गुल. आम्ही घाबरत नाही कोणाला, का देतोस हुल? आम्ही नोकर नाही ओ तुमचे, आता आमचाच रूल. अंगावर आला शिंगावर घेऊ दणका देऊन तुला. सबका टाइम आएगा भावा, का तू करतो दगा?
वाजू दे डंका जग सारे जिंका, विजय शंख फुंका की भान हरू दे. नाद घुमू दे कमळ फुलू दे, नाद घुमू दे कमळ फुलू दे, नाद घुमू दे कमळ फुलू दे, नाद घुमू दे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.